तर हा आहे आपला नवीन हेल्मेट, बॅग आहे, बाप्पाचं सामान आहे, आपला रेनकोट. आणि इथं बघताय हा पण एक डेकोरेशनचाच भाग आहे. आणि आता नेरूलमध्ये आहेच एल पीला, तर आपण हे फॉग लॅम्प बसवतोय. फॉग लॅम्प आपण घेतलेत आहेत बेस्ट कंपनीचे, हे बघा एच जे जीचे बसवलेत एल ई डी. चांगले कंपनी, एकदम बेस्ट आहे आणि बोलतो ना मार्केटला आहे आता सध्या ते. आणि इकडे बघताय काम चालू आहे. एक ह्या साईडला बसवणार, दुसरी ह्या साईडला. चला तर नमस्कार मंडळी, मयूर चौगुले आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना माझ्याकडून तुम्हा सर्वांना तुमच्या परिवारास श्री गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आमचा मकर पण बघा झालाय आणि आज मी गावी आलोय, रात्री एक वाजता गावी आलोय. काल शुक्रवारी काल मी रात्री आठ वाजता नेरूळवरून निघालो आणि रात्री बरोबर एक वाजता घरी पोचलोय. तर रात्री येऊन जे पण आपल्या गणपती बाप्पासाठी जे डेकोरेशनचं थोडंफार आपलं सामान होतं ते तुम्हाला आपल्या संडे मार्केटच्या व्हिडिओमध्ये जे पण मी तुम्हाला शॉप शॉपिंगचे व्हिडिओ टाकले आहेत त्याच्यामध्ये जे पण आपण सामान घेतलेला बाप्पासाठी, तर मागे मकर दिसतो तुम्हाला, हा रात्री दादाने आणि दादाने वगैरे पूर्ण केलेला आहे. बघताय, तुम्हाला दाखवतो बघा मकर कसा केला आहे आम्ही. आम्ही दरवर्षी आहे ना, दरवर्षी आम्ही हातानेच मकर बनवतोय, म्हणजे पहिल्यांपासूनच. तर तुम्हाला दाखवतो मकर आम्ही कसं केलाय तो. तर अशा प्रकारे सर्व डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे बघा, हे आतमध्ये हिरव्या पानांचं सर्व आपण झालर लावले वरती मस्त. आणि हे जी गुलाबी फुलं घेतली ती अशा प्रकारे लावलेली आहेत. अशा प्रकारे आपण डेको डेकोरेशन केलेलं आपल्या बाप्पाचा.
अरे हे पण लावायचं.
आणि हे बघा आतमध्ये फुलं वगैरे, म्हणजे रात्री दादांनी तर भरपूर, दादाची तर ह्याच्यामध्ये भरपूर मेहनत आहे. दादांनी जवळजवळ काल संध्याकाळी बनवायला घेतलेला तो त्यांनी साडे दहा अकरा वाजेपर्यंत पूर्ण केला आहे. त्याच्यानंतर मग माझी वाट बघून बघून ते झोपले आणि मी एक वाजता आल्यानंतर मग ही फुलं आणि हे वरती जे तुम्हाला दिसतं पानांचा, तर हा हे सर्व रात्री एक ते दोनच्या टायमात लावलेलं आहे. म्हणजे दोन तास त्याच्या मागेच गेलेत. किती वेळा आम्ही काढला, किती वेळा चेंज केला सर्व काही. हे जे वरती तुम्हाला पानांचा दिसतोय तो आम्ही तिथं लावलेला मागे बॅकग्राऊंड साईडला बाप्पाच्या. त्याच्यानंतर परत तो काढून वरती लावला आणि इथं ही अशी फुलं लावली आहेत. तर हा आमचा आहे मकर. दरवर्षी आम्ही असंच करतोय. हा बघा इकडे बनवायला कंटिन्यू बनवायला गेला तर जवळजवळ साडेतीन ते चार तास, पाच तास पण पकडा असेच जातात. पण सोडायचं बोलात तर दहा मिनिटात सोडून होत आहे. आणि इथं आई बघताय, आता आपण चाललोय बाप्पा आणायला, तर आई बघा रांगोळी काढते इथं.
हे पाऊस गेलो चला.
हे दूध घे, दूध घे, चल.
तर चला आता आम्ही चाललो बाप्पा आणायला. तुम्ही पण चला सोबत, आपला बाप्पा आण आपला बाप्पा आणूया आणि भेटूया नंतर.
हे पप्या इथं.
हा बघा आमचा मल्हार. मल्हार काय केलास? मल्हारने बघा गण कसा लावला बाप्पाचा. दाखव का मल्हार, इकडे बघ, इकडे बघ.
घर उठाय.
हा बघा, आणि इकडे नानू बघताय, मोठ्या एक केस उगवते तिची मस्त. आणि आता निघालो होतो जस्ट बाप्पा आणायला आणि आलाय पाऊस, त्याच्यामुळे जरा गडबड चालू आहे.
हे दोरे पण कापून टाक.
आणि पाऊस आलाय भरपूर. झाला झाला कमी झालाय. हा बघा, हा बघा इकडे डोंगर बघा. आणि हा आपला. तर आता आलोय बाप्पा न्यायला आपण. हे बघा, हे सर्व आपल्या गावचे बाप्पा आहेत. आणि हा बघा आपला बाप्पा. तर हा इथं बघता आपला काकांचा गणपती आहे. हा बघा मस्त, एकच नंबर. गादीवर सांगितलं काय? अरे दादा मस्त आहे. हे सर्व आपल्या गावचे गणपती आहेत. मस्त ना, भारी आहेत मूर्ती एक एक जबरदस्त. ओ हो, हे बघा लय भारी. Ganpati bappa morya.
Morya.
मंगल मूर्ती
हे बोल ganpati bappa morya बोल.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
Ganpati Bappa Morya बोल.
Ganpati Bappa
Morya.
राजा.
बोला गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया.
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 आई थांब.
मला तिकडे बघ.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया. तर फायनली आपले बाप्पा आपल्या घरी आले आहेत आणि इथे बघताय पाऊस पण मस्त जोरात आलेला आहे. तर जसा भेटत होता रस्ता तसा साठ सत्तर सत्तर ऐंशी अशीच मी गाडी चालवतो. जास्त काय आपण घाई गडबडीत नाही आलो आहे, एकदम सावकाश आणि आरामात आलो आहे. तर आता गाडी झाली खराब, तुम्हाला दाखवतो मी आता. ही बघा गाडीची अवस्था. तर आता हिला पाऊस जाऊ देत, आपली आंघोळ झाली आहे म्हणून पाऊस जाऊ देत आणि मग मस्त वॉश करूया. गणपती बाप्पा. तर आता फायनली देवाचं पूजन वगैरे झालेलं आहे. तर आता हा फायनल लुक आहे आपल्या बाप्पांचा, बघू शकता.
आणि आता आरती वगैरे झाली आहे आणि आता बसतो जेवायला.
मुलं बेडत आहेत.
साडेबारा झालेत आहेत. तुम्ही देखील जेवायला या. आणि आता मी तुम्हाला आजचा गणपतीचा आपला पहिला दिवस आहे, तर आज जेवणामध्ये काय आहे हे पण मी तुम्हाला दाखवणार.
तू आता चल, अरे चल.
तर इथं बघता ताटामध्ये मोदक आहे, त्याच्यानंतर हे फ्राय आहेत, ह्याला काय बोलतात काय माहीत नाही, हा पापड आहे, बेडा आहे, भेंडीची भाजी आहे, त्याच्यानंतर दही आहे आणि पिवळी डाल आणि भात. असा आहे आपला जेवण आजचा. तर तो चला तुम्ही पण या जेवायला, आम्ही पण जेवून घेतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं बघताय सर्वजण आता बसलो जेवायला, आई पप्पा दादा वहिनी सर्व बसलेत. मल्हार बसला, मल्हार इकडे बसला जेवायला. हा बघा नावले माऊ तिकडे एकदम कोपऱ्यात बसले. रात्रीचे वाजलेत साडेबारा आणि आता मोठी आई बघताय इथं गुलाबजाम बनवते, मस्त झालेत आहेत.
नको जा सकाळी जायला. नको मारू मग.
फ्राय केलेले गुलाबजाम पाकात टाकायच्या अगोदरच मी जवळजवळ सतरा ते अठरा गुलाबजामचे पीस खाऊन मोकळा झालो होतो. शेवटी आई ती आई काही बोलत नाही. दाखव हातामध्ये अशी.
ही चावीला देऊन पळून जात होती. आम्हाला कल्पना नव्हती. काय सिंधू मॅडम.
ganpati bappa morya. तर आतापर्यंत ह्या व्हिडिओमध्ये जे पण तुम्ही काय बघितलात, म्हणजेच गुलाबजाम बोला, करंजा बोला किंवा मोदक बोला, तर हे एकाच दिवसाचा नव्हता सर्व, हे आहे चार दिवसांमधला मी हा एकच ब्लॉग बनवला आहे. कारण आजचा गणपती बाप्पांचा चौथा दिवस आहे आणि सहा तारखेला मी नेरूळवरून निघालो होतो. सात तारखेला बाप्पा बसले. सहा तारखेला साडेसात वाजता मी नेरूळवरून निघालो आणि नेरूळमध्ये आठ वाजले मला फॉग लॅम्प बसवता बसवता मला आठ वाजले. कारण युनिकॉर्नचंच मी बोलू शकत नाही, तर सर्व बाईकचा एक तोच प्रॉब्लेम आहे, असा आहे की तुम्ही जर रात्रीचा ड्राईव्ह करत असाल, बाईक चालवत असाल, तर समोरचे जे मोठे मोठे गाड्या येतात, ट्रक येतात, पिकअप येतात, हे जेवढे पण कार कार वगैरे जे पण येतात, तर त्यांच्या लाईटीसमोर आपल्या बाईकची लाईट ही एकदम फिकीच असते, काही दिसत नाही आपल्याला. जेणे आपल्याला त्या म्हणजे अक्षरशः आपल्याला थांबावं लागतं किंवा कमी करावं लागतं की जेणेकरून पुढे एखादा कुठं खड्डा बिड्डा भेटला तर आपण म्हणजे फार नुकसान नुकसानमध्ये आपण जाऊ शकतो. तर अशा वेळेला आपल्याला थांबावं लागते, दोन मिनटं स्लो करायला लागते गाडी. तर हे सर्व मला नाही पाहिजे होता, कारण मला लवकरात लवकर पोचायचं पण होता, लवकरात लवकर यायचं होतं, पोचायचं होतं. म्हणून मग मी काय केलं की नेरूळमध्ये एल पीलाच मी फॉगलॅम्प बसवले चांगले, एकदम बेस्ट कंपनीचे. ते मला पहिल्यांपासून ते माझ्या डोक्यातच होतं की मला ते फॉगलॅम्प बसवायचे आहेत. आणि मी तेव्हा निर निर्णय केला घाईघाईत की मला नाही, चला आता टाईम भेटला तर बसवूया, आणि हाच टाईम आहे तो बसवायचा आणि आपल्याला चांगले उपयोग ठरतील असा हाच टाईम होता. तर मी तो बसवून टाकले सर्व येता वेळेस. आणि इथं बरोबर आठ वाजता निघालो मी एल पीवरून आणि पोचलो बरोबर साडेबारा वाजता, साडेबारा एक वाजता मी इथं घरी पोचलो आहे. तर आता जे पण तुम्ही बघितलात, मागाशी सांगितलं की हे एका दिवसाचा ब्लॉग नाही आहे, हा भरपूर म्हणजे जवळजवळ आजचा चौथा दिवस आहे बाप्पांचा. तर या चार दिवसांमध्ये जे पण आपण बनवलं आहे सण, ते तुम्हाला फक्त दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता ब्लॉग तर बनणारच आहे, उद्या गौरी विसर्जन आहेत, तर तोही तुम्हाला ब्लॉ व्हिडिओ बघायला मिळेल. तर चला शेवटून हेच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले व्हिडिओ रोज रोज नाही पण कधीतरी तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला भेटू आता लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.